Chatrapati संभाजी महाराज की जय. हे शिवाजी महाराजांचं पहिलं मंदिर होतं, जे की राजाराम महाराजांनी बांधलेलं. हां, तेच मी बोलली ना, ते लय नीट. हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे UK's World. तर चला, आजची सकाळ झालेली आहे, सुंदर अशी सकाळ झालेली आहे कोकणामधून. तर सुंदर अशी सकाळ आहे, सुंदर असा व्ह्यू आहे आणि आजचा दिवसही खूप खास आहे, कारण आज आपण जाणार आहोत किल्ले Sindhudurg पाहण्यासाठी. तर Sindhudurg killa पाहण्यासाठी जाणार आहोत आणि श्रेयांसचा पहिलाच killa असणार आहे. तर चला मग जाऊयात killa पाहण्यासाठी. तिथली काय काय माहिती आहे ती पण तुमच्यासोबत शेअर करेल आणि पूर्ण किल्ल्याचं पण आपण दर्शन. सो चला, असं असणार आहे माझा आजचा लुक. तर मी हा जो ऑरेंज कलरचा टी शर्ट आहे तो घातला आणि खाली नॉर्मल आपली साईड पॉकेटवाली पॅन्ट वेअर केलेली आहे. तर चला, आज जाणार आहोत आम्ही Sindhudurg इथे. तर सिंधुदुर्गचा killa पाहायचा आहे, तर मग तिकडे चाललो आहे. तर मग म्हणलं की असाच लुक करावा. तर चला आता निघूयात. या रूमला मी बाय बाय करणार आहोत. छोटीशी रूम होती. तर चला असो, मग आता या रूमला बाय बाय करून आम्ही निघणार आहोत. पहिले नाश्ता करतो आणि नाश्त्यामध्ये आज खास असणार आहेत आंबोळ्या, म्हणजेच खाऊ नये. तर चला पहिले खाली जाऊया. आता सगळे गेलेत, मी पण निघते. आलो इथे नाश्ता करण्यासाठी. इथं मेकअप चालू आहे. killa पाहायला जाण्या अगोदर आम्ही मस्त नाश्त्याचा आस्वाद घेतलेला आहे. तर नाश्त्यामध्ये आहे घावणे, माझे फेवरेट, आणि सोबतच आहे चटणी. तर कोकणात आलोय, नाश्त्याला घावणे नाही खाल्ले तर मग काय खाणार. आम्ही जाताना हा जो सुंदर व्ह्यू दिसतोय ना, तर तो खरंच खूप छान दिसतोय. सकाळचे वाजलेले आहेत 9:30, 9:33 झाले. हा थोडासा कचरा येणाऱ्या लोकांनी कमी करायला पाहिजे, म्हणजेच आपणच.
मंदिराला आलोय.
ही आणि इथे मंदिराच्या कडेलाच आहे तो म्हणजे समुद्र. चला आता आपण जाऊया स्वयंभू मारुती मंदिर इथेच खावणीमध्ये. तर हनुमानचं मंदिर आहे हे.
नमस्ते.
अरे हेच आहे.
गोल फिरून वर गेली.
1 hour later.
तो सुंदर असा निसर्ग निसर्ग पाहत पाहत आम्ही आलेलो आहोत Sindhudurg किल्ल्याच्या जो समुद्र आहे तर त्या किनारपट्टीवर. तर तुम्ही पाहू शकता, इथून आपला जो Sindhudurg killa आहे तर तो एकमेव killa आहे जो पाण्यामध्ये आहे. तर महाराजांची खूप इच्छा होती की आपला पाण्यामध्ये एक killa असावा, तर मग म्हणून हा Sindhudurg killa बांधण्यात आलेला आहे. मग त्याच्यानंतर बाकीचे किल्ले बांधले गेले, परंतु Sindhudurg killa व्हावं ही शिवाजी महाराजांची, आपल्या Chatrapati शिवाजी महाराजांची इच्छा होती. तर त्यांच्या इच्छेनुसार हा killa इथे बांधण्यात आलेला आहे. सो चला, आता आम्ही जात आहोत Sindhudurg killa पाहायला. तर तुम्ही पाहू शकता, इकडेच माझ्या मागे आहे. मी सगळ्यांनी कॅपची खरेदी केली आणि श्रियांशला पाहिजे शांत पाणी, त्याला समुद्राचं असं उसळतं पाणी नको आहे. आणि इथं त्याच्या बाहेर खूप मोठं मार्केट भरलेलं आहे, जिथं माशांपासून सगळं आहे, कपडे. आणि इथे आहे malvanची. आणि ही आमच्यासाठी स्पेशल. चल. जय जय भवानी, जय शिवाजी. तर आम्ही बोटमध्ये बसून निघालेलो आहोत किल्ल्याच्या दिशेने. तर तुम्ही पाहू शकता, एवढ्या मोठ्या समुद्रामध्ये killa बांधणं म्हणजे खरंच खूप मोठी गोष्ट आहे आणि त्या काळात काही तंत्रज्ञान नसताना.
ह्याच्यासाठी जॅकेट दिले.
डॉल्फिन नाही दिसत.
त्यासाठी बुडी मारायची, डॉल्फिन दिसतो लगेच.
A few moments later.
अशा प्रकारे आम्ही पोहोचत आहोत.
तोपर्यंत
ते देव बाप्पा तर गेले.
हां,
सगळे किल्ले झाले म्हणून का?
हा. अरे बांधे लावतो.
तो अशा प्रकारे आम्ही किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचत आलेलो आहोत. तर जास्त पाणी असलं तर डायरेक्ट आपल्याला जे गेटचं आहे, तर जो मुख्य द्वार आहे तर तिथे सोडतात, नाहीतर मग तुम्हाला इथून जो रस्ता दिसत असेल, कमी पाणी असेल तर तिथंच सोडतात. तिथून पण चालत यायला खूप छान वाटतं. असं बरोबर पाण्याच्या मधोमध आपण चालतोय असा फील येतो. आणि तर पाणी जास्त असल्यामुळे डायरेक्ट इथेच सोडलं. फायनली आम्ही ते Sindhudurg किल्ल्याच्या तिथे पोहोचलेलो आहोत आणि इथे थोडीशी माहिती दिलेली आहे आपल्या किल्ल्याबद्दल.
हे बघ तिथं माहिती दिली काय काय.
तर ही श्रियांची पहिली वेळ आहे, परंतु आम्ही दुसऱ्यांदा आलो आहे. लास्ट टाईम आम्ही दोघे आलेलो तेव्हा इथे पाणी खूप कमी होतं, त्याच्यामुळे आम्हाला तिकडे सोडलेलं, मग आम्ही तिथून चालत आलेलो. पण यावेळेस डायरेक्ट गेटच्या तिथे सोडलं. चला तुम्हाला थोडीशी माहिती शेअर करते आपले जे किल्ले Sindhudurg आहे त्याबद्दल. तर बाहेर पहिल्यांदा आहे इथे Sindhudurg किल्ल्याबद्दल जी संपूर्ण माहिती आहे, killa कधी बांधला, कोणी बांधला याची सगळी माहिती आहे. आणि त्याच्यानंतर पुढे गेल्यावरती आहे मुख्य दार, म्हणजेच मुख्य जो दरवाजा आहे, जो Sindhudurg किल्ल्याचा मेन दरवाजा आहे तर तो आहे इथे. आणि मग इथूनच आत प्रवेश करून आपण जी सगळी माहिती आहे किल्ल्याबद्दल तर ती घेणार आहोत. तर चला मग त्यासाठी आपण जाऊयात आतमध्ये किल्ल्यामध्ये. तर कशी माहिती घेतोय काय तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल, त्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
सगळे या, सगळे या, कोणी पाठी थांबू नका.
आणि ते क्लिनिंग पण ठेवतात एक दिवशी, ते पण कधी ठेवतात विचारा. हां, आणि इथे पूर्ण जो आपला किल्ले Sindhudurg आहे तर त्याचा पूर्ण मॅप दिलेला आहे,
चल ना.
ट्रायल मॅप आहे.
हॅलो हॅलो हॅलो, सुनाई दे रही क्या? चलो.
तर त्यानंतर आम्ही इथे एक गाईड ठेवलेला आहे, कारण की तो आपल्याला हा जो killa आहे तर त्याची संपूर्ण माहिती देणार आहोत. सोबतच लहान मुलं होती, लहान म्हणजे ज्यांना या वयात किल्ल्यांबद्दल सगळी माहिती पाहिजे, ज्यांना आपला इतिहास माहिती पाहिजे या वयात, तर त्यांच्यासाठी खास गाईड ठेवलेला आहे. तर चला मग आता ते आपल्याला काय काय माहिती देतात, कशी कशी देत आहेत, तर आपण आता ते पाहूयात.
या ठिकाणी इथे आपण ज्या किल्ल्यामध्ये आलात ना, किल्ल्याचं नाव आहे Sindhudurg. सिंधू म्हणजे समुद्र आणि दुर्ग म्हणजे पाण्यातील एका खडकाळ्या बेटावरती बांधलेला killa, म्हणून या किल्ल्याला Sindhudurg असं नाव देण्यात आलं. हा killa बांधण्या अगोदर या ठिकाणी एक मोठं कुरटे नावाचं असं खडकाळ बेट होतं आणि या बेटावरती राजांनी 25 नोव्हेंबर 1664 ला किल्ल्याची पायाभरणी केली आणि 29 मार्च 1667 मध्ये किल्ल्याचं बांधकाम जे आहे ते पूर्ण झालं. जवळपास 2.5 वर्षाचा कालावधी लागला होता किल्ल्याच्या बांधकामासाठी आणि एवढ्या जलद गतीमध्ये हा killa बांधणारे त्यावेळेचे जे वास्तुशिल्पकार होते, म्हणजे त्या काळचे जे इंजिनियर होते ते हिरोजी इंदलकर, त्याने हा जो killa आहे तो राजांसाठी अवघ्या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये किल्ल्याचं बांधकाम जे आहे ते पूर्ण केलं.
गेटच्या वरच्या बाजूला पाहिलं तर तीन होल आपल्याला पाहायला मिळतात. असे पूर्ण भिंतीला सुद्धा दिलेले आहे. शत्रू जर समजा जवळ आले, भाल्याचा किंवा कुऱ्हाडीचा वापर करून दरवाजा फोडण्याचा जर प्रयत्न करू लागले तर या होलांमधनं वरून उकळतं तेल ओतायचं त्यांच्या अंगावरती, त्यांना भाजण्यासाठी. त्याचबरोबर गेटच्या अगदी समोर पाहिलं तर एक दगडी भिंत सुद्धा आहे. भलाभक्कम असा एक बुरुज उभारण्यात आलाय. आता हा बुरुज गेटच्या अगदी समोर उभारल्यामुळे बाहेरून शत्रू जर समजा बाहेर आले तर बाहेरून गेट कुठे आहे ते कळणार नाही. आणि या कळून सुद्धा जर तोफेचे हल्ले या गेटवरती केले जातील तर ते तोफेचे हल्ले आहेत ते रोखण्याचं काम हा बुरुज आहे. समोर एक दगडी बुरुज बांधलेला आहे. बाजूला पाहू शकता दक्षिणमुखी मारुती आणि गणपतीचं मंदिर सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. आपला हा किल्ला बांधल्यानंतर स्वतः शिवाजी महाराज जेव्हा या किल्ल्यामध्ये आले तेव्हा राजांनी या मंदिराची जी स्थापना आहे ती केली होती. आता हे मंदिर बाहेर बांधण्याचं कारण काय, तर जेव्हा आपले मावळे लोक या ठिकाणावरून युद्धासाठी बाहेर पडतील ना तेव्हा त्यांना सहजपणे मारुतीचं दर्शन व्हावं, युद्धाच्या वेळेला शक्ती स्फूर्ती मिळावी, त्यासाठी गेटच्या आता या दरवाजाच्या आतमध्ये एक छोटासा दिंडी दरवाजा सुद्धा पाहायला मिळतो. बाबू बाजूला हो. त्या दिंडी दरवाजा कशासाठी, तर सूर्य मावळल्यानंतर किल्ल्याचा दरवाजा तो बंद केला जातो.
तो त्याला बारका दरवाजा आहे.
एका बाजूने थांबा हो.
चला पुढे.
ते इंग्रजांनी एकदा हल्ला करायला बघितला होता तेव्हा त्यांची बोटं बुडाली होती.
लक्ष द्या. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो, जसं आता आपण पुढे जाणार आहोत ना तशी काही आपल्याला किल्ल्यामध्ये घरं वगैरे पाहायला मिळतात. थोडक्यात काय तर या ठिकाणी एक गाव आहे बसलेलं आणि गावाच्या वेशीवरती बॉर्डरवरती एक मंदिर उभारलेलं आहे. तुकाराम येसोबा आयरेकर नावाचा एक मराठी सरदार होता. त्याने 1813 सालामध्ये या मंदिराची स्थापना जी आहे ती केली होती. ज्वर म्हणजे आजार आणि आजाराला मारणारी किंवा दूर ठेवणारी देवी जरी मरी, काही ठिकाणी हिला मरी आई मरी माई म्हणून ओळखली जाते. आदिमातेचं स्वरूप असल्यामुळे ते आपण मूर्ती पाहू शकत नाही, ते आपल्याला निशाण पाहायला मिळतं. गावात येणाऱ्या रोगराई शक्तींना रोखण्यासाठी, त्यांना मारण्यासाठी गावाच्या वेशीवरती मंदिर इथे उभारण्यात आलेलं आहे. एका सावलीमध्ये थांबूया, माहिती देतो. लक्ष द्या. तर आपला एवढा मोठा किल्ला बांधणारे त्यावेळेचे जे वास्तुशिल्पकार होते, म्हणजे त्या काळचे जे इंजिनियर होते ना, ते हिरोजी इंदलकर. त्याने हा जो किल्ला आहे राजांसाठी अवघ्या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये किल्ल्याचं बांधकाम जे आहे ते पूर्ण केलं होतं. जेव्हा शिवाजी महाराज पहिल्यांदा किल्ल्याची पाहणी करण्यासाठी आले, इंदलकरांना भेटले, तेव्हा त्यांना विचारलं गेलं की तुम्ही एवढा मोठा जो किल्ला बांधला, एवढ्या जलद गतीमध्ये बांधला, त्याबद्दल तुम्हाला जे काही बक्षीस म्हणून हवं आहे ते तुम्ही स्वतःहून मागून घ्या. तर इंदलकरांनी बक्षीस म्हणून सोनं नाणं जमीन जायदाद वगैरे काही न मागता राजांच्या हाताचा आणि पायाचा ठसा या किल्ल्यामध्ये आठवण म्हणून त्यांची मागितलेली आहे. आता हाताचा आणि पायाचा ठसा मागण्यामागचं कारण काय होतं, तर शिवाजी महाराजांनी स्वराज्यासाठी एवढ्या लढाया केल्या, एवढी युद्ध केली, एवढे किल्ले बांधले, तर कशासाठी, तर स्वराज्य सुरक्षित राहावं.
म्हणजे या स्वराज्यासाठी त्यांनी आपले जीव लावला एवढा, तर त्यासाठी त्यांची या किल्ल्यामध्ये आठवण राहावी आणि या killa त्यांनी स्वप्न होतं त्यांचं आपला एकतरी जलदुर्ग killa व्हावा, ते स्वप्न त्यांचं साकार झालं. त्यामुळे या किल्ल्यावर देखील त्यांची आठवण राहावी या उद्देशाने राजांच्या हाताचा आणि पायाचा ठसा घेतलेला. राजांचा हाताचा जो ठसा होता, हात जो होता ना, तो न वाकता गुडघ्यापर्यंत पोचायचा. म्हणजे ही एक मेन आठवण झाली. राजांचा हात अजानबाहू होता, तर नॉर्मल हात जो आहे तो आपल्या गुडघ्यापर्यंत पोहोचत नाही, तर राजांचा हात न वाकता गुडघ्यापर्यंत पोचायचा, अजानबाहूचा हात होता. आणि त्यांचा पाय तळवा खोल, टाचा मोठे आणि पाय लहान. राजांनी जास्त तो प्रवास केलेला घोड्यावर. घोड्यावर चढताना पहिला डावा पाय पुढे टाकला जातो, तर त्यासाठी त्यांच्या डाव्या पायाचा ठसा घेतलेला आहे. आता राजांच्या पायाची लक्षणं होती तळवा खोल, टाचा मोठी, पाय लहान, राजयोगी लक्षणं द्यायची. आता हाताचा आणि पायाचा ठसा जे घेतलेला आहे ते वरती पाहू शकता, दोन मंदिर आहेत बघा. वरच्या मंदिरामध्ये राजांच्या हाताचा ठसा आहे, खाली मंदिर आहे त्याच्यामध्ये पायाचा ठसा. ते सुद्धा राजांनी अशा पद्धतीत घेतलेले आहेत, राजांच्या हाताचा पायाचा ठसा. जेव्हाही कोणी भाविक या ठिकाणी राजांच्या पायाचं दर्शन घेईल तेव्हा राजांच्या आशीर्वादाचा जो हात असेल तो वरती राहिला पाहिजे, तर त्यासाठी वरच्या साईडला हाताचा ठसा आणि खाली जो मंदिर आहे त्याच्यामध्ये राजांच्या पायाचा ठसा. तो हाताचा आणि पायाचा ठसा बघून इकडून खाली उतरायचा आहे, नगारखान्याची इमारत बघून नंतर आपण पुढे कंटिन्यू करणार आहोत. जास्त वेळ लावू नका, एक तासाचा वेळ असतो, थोडंफार इकडे तिकडे चालतं, एकत्र जाऊ नंतर पुढे या पाहून.
बाई, हे कसं काही चेंज झालं?
जय भवानी, जय शिवाजी,
जय शिवाजी, जय भवानी, Chatrapati शिवाजी maharaj की हर हर
जय, महादेव, महादेव,
हर हर राजाऊ जिजामाता साहेब की
जय.
Chatrapati संभाजी maharaj की
जय.
संभाजी maharaj का विसरताय तुम्ही सारखे?
सॉरी ना, नाही, संभाजी तर आपले फेवरेट आहेत, लय फेवरेट आहेत. बघूया कोण मावळे आता.
चला पुढे हाय करून चल ना.
पायाचा ठसा.
शूज बाजूला काढा. चला चला, आताशी कुठं ट्रेकिंग चालू झाली. हा पायाचा आहे, वरती हाताचा आहे.
ते गाणं बोल. ते गाणं बोल.
खाली पायाचा आहे. आणि इकडे जायचंय परत.
तिथे बघून येऊन मग शिवी शूट कर.
हा, इथंच वर जायचंय, तिथून उतरायचं. तो झेंडा आहे तिथे बघायला सांगितलंय आणि तिथून खाली येऊन मंदिराकडे.
जमतंय ना? हा, त्याच्यावर पाय. अरे ते लय नीट बघावं लागतं ते बघ.
ए बाळांना, एक एक जा रे.
ए, एक एक जण जा. ए, त्याला अद्वैतला पकडा.
तिथं वरती जाताना पकडा रे.
ए, त्याला पकडा रे. काका, त्याचा हात पकडा. हा, दिसला. थांबा, दिसणार आहे ते.
इथे जायचंय.
हा, थांब, यांचं झालं की आपण बघायचं.
नाही नाही, इकडे मागे जायचं. दिसलं का श्रेयांश तुला?
टेकवायचं असं डोकं टेकव पहिलं. प्रियांश, इथे बघ, पायाचा ठसा आहे, दिसला? इथे तिथे महाराजांची बोट आहे, इथे काच आहे महाराजांची, दिसलं?
तो बघ लाईट लावली, जा परत ये बघायला. काढ चप्पल.
हा, इथे हात लाव तू, वाटलं तर हात लावून बघ तुला. हो, असं हा, असं दिसलं. तू थोडं मोठं झालं ना, मग तुला व्यवस्थित समजणार. तू लहान आहे ना अजून, मग समजत नाही.
हे बघ, पायाच्या ओझ्यानं कशी माती खाली दबते.
याला हे
लाईट लाव ना.
तुम्हाला पण नाही दिसलं? थांबा. हा, तेच मी बोलली ना, ते लय नीट. तर पहिले महाराजांच्या पायांचे ठसे आहेत, तर ते पाहून झाल्यानंतर इथे वरती आहे महाराजांच्या हाताचा ठसा, तर तो पण आपण पाहत आहोत. इथे आहे महाराजांच्या हाताचा ठसा. सो चला तर मग आता आम्ही महाराजांचं दर्शन वगैरे घेतलं, म्हणजेच त्यांचे हाताचे प्रिंट, पायाचे प्रिंट, आणि त्याच्यानंतर तिकडे चाललो आहे आम्ही. गाईड केल्यामुळे सगळं फास्ट फास्ट करायला लागतं, कारण की त्यांना पण टाईम लिमिट्स वगैरे असतं. जय भवानी, जय.
जय इकडे इकडे, पुढे जाऊ नको.
जय शिवाजी.
इथे लाव नाही तर डोक्याला.
खडा अर्धा पुढे त्या हिशोबाने अर्ध्याच्या वरतीच किल्ला.
तर राजांचे स्मारक वगैरे आपल्याला बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतात, पण संपूर्ण Maharashtra भरामधलं त्या काळातलं Chatrapati शिवाजी महाराजांचं आपल्याला एकमेव मंदिर या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि हे जे मंदिर आहे म्हणजे राजांच्या 2 नंबरच्या मुलाने Chatrapati राजाराम महाराजांनी 1689ला मंदिराची उभारणी केली आणि 1695ला आपल्या वडिलांच्या मूर्तीची स्थापना केली. म्हणजे राजांच्या मृत्यूनंतर जवळजवळ 15 वर्षानंतर मूर्ती बसवण्यात आली मंदिरामध्ये. त्याबरोबर राजांची एक ओरिजिनल तलवार मंदिरामध्ये असायची, तुळजा फिरंग नावाची राजांची ओरिजिनल तलवार. शिवाजी महाराज 14 वर्षाचे असताना विजापूरला गेले होते शहाजी राजांच्या भेटीसाठी, तेव्हा शहाजी राजांनी त्यांना भेट दिलेली अशी तलवार आहे. 3.5 3.75 फूट लांब तलवारीचा पाता आणि 2.5 2.75 किलोच्या आसपास तलवारीचं वजन. आणि हा जो बाहेरचा भाग आहे ना सभामंडपाचा, कोल्हापूरचे शाहू संस्थानाकडनं बांधलेला आहे. 1906-7 मध्ये सभामंडपाचं या बांधकाम जे आहे ते करण्यात आलेलं, त्याला त्यावेळेचा 3850 रुपये खर्च आला. आणि मंदिराच्या
तर चला मग आताच आम्ही मंदिराचं दर्शन घेतलं. तर हे शिवाजी महाराजांचं पहिलं मंदिर होतं जे की राजाराम महाराजांनी बांधलेलं. आणि त्याच्यानंतर डोंबिवलीला झालं ना दुसरं मंदिर,
हा, बऱ्याच ठिकाणी झालं.
तर ते आपण बांधलेलं पहिलं. सगळे बोलतात पहिलं मंदिर पहिलं मंदिर, परंतु ते आपण बांधलेलं पहिलं मंदिर आहे. परंतु हे राजाराम महाराजांनी बांधलेलं महाराजांच्या मृत्यूनंतर. तर चला, आणि तिथे जी महाराजांना तलवार दिलेली आहे तर ती सध्या इंग्रजांच्या स्वाधीन आहे, म्हणजे त्यांच्याकडे, परंतु त्याची जी प्रतिमा आहे तर ती बनवलेली आहे इथे. तर चला, तिथे फोटोज व्हिडिओ सगळं अलाउड नाही आहे, तर त्यासाठी तुम्हाला इथेच येऊन ते पाहावं लागेल आणि नक्कीच या. त्याच्यानंतर इथे भुयारी मार्ग म्हणजे श्री महादेव मंदिर होतं, परंतु हा फक्त मंदिर नव्हतं तर इथे भुयारी मार्ग पण होता.
नुसते बरं का, पाईप वरतात पटकन.
तर चला इथून आत जाऊया.
आणि विहिरीच्या आतमधनं एक अंडर water टनल म्हणजे भुयारी मार्ग या ठिकाणी बांधण्यात आला. भुयारी मार्ग बांधण्यामागचं कारण बघितलं तर समजा आपल्या किल्ल्याला शत्रूंनी वेढा वगैरे दिला तर या ठिकाणावरून धान्य पुरवठा वगैरे केला जाऊ शकत होता, किंवा जर समजा शत्रू वगैरे किल्ल्यामध्ये आले युद्ध गुफा प्रसिद्ध आहे, त्यातून हा भुयारी मार्ग जो आहे तो बाहेर पडायचा आणि तिथून कोणी नंतर आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करू नये म्हणून त्या ठिकाणाला सिंहाची गुफा असं नाव देण्यात आलेलं आहे. मार्ग जो 1765ला इथून आता चारही बाजूला समुद्राचं खारं पाणी आणि मध्ये एवढं असून सुद्धा मध्ये गोड पाण्याचे झरे मिळाले, त्यांना पंचामृताचा दर्जा मिळाला. पंचामृतामध्ये आपण वापर करतो दूध, दही, साखर, तूप, मध वगैरे. त्यामुळे ज्या मावळ्या लोकांनी या विहिरी खोदल्या त्या मावळ्यांनी त्यांना नावं दिलेली आहेत दूध बाव, साखर बाव, दही बाव. बाव म्हणजे कोकणामध्ये विहिरींना बाव, बारव, बावडी वगैरे म्हणतात, त्यामुळे त्यांना अशी नावं आहेत दूध बाव, साखर बाव, दही बाव. इथे जे दूध बाव आहे, साखर बाव आणि पुढे जाताना आपण एक तिसरी विहीर पाहणार आहोत, दही बाव. अशा 3 विहिरी आहेत आणि या विहिरींचं जे पाणी आहे ते आजही पिण्यासाठी वगैरे वापरलं जातं. आता पावसाचं पाणी नुसतं 3 विहिरींमध्ये साचू शकत नाही, आजूबाजूला पूर्ण खडकाळ भाग आहे आणि
ती तिसरी दहीभाव.
करण्यात आली. मंदिराची आपण जी मूर्ती पाहत आहे त्यावेळची 350 वर्ष जुनी मूर्ती आहे आणि मंदिर जे आहे नंतर बांधलेलं आहे. पूर्वी या ठिकाणी छोटं मंदिर होतं. आणि हा किल्ला बांधण्या अगोदर किल्ल्याचं भूमिपूजन जे आहे ते या बेटावरती इथे न करता देवीच्या अगदी समोरच्या बाजूला इकडे किनाऱ्याला समोरच मोरियाचा दगड आहे. त्या मोरियाच्या दगडावरती चंद्रकोर, शिवलिंग, गणपती, सूर्य अशी काही चित्र करून किल्ल्याचं भूमिपूजन जे आहे त्या अगोदर त्या ठिकाणी केलं गेलं. त्यानंतर मग पूर्ण kokan किनारपट्टीला 5000 मावळ्या लोकांचा जागता पहारा देऊन 3000 मजूर जे आहेत ते किल्ल्याचं काम दिवस रात्र करत होते.
आणि तुम्ही पाहू शकता इथे मी काय घेतलं, आपली लहानपणाची आठवण, चिंचेचं पान. तर चला तर जाऊयात पुढे. सगळे लोक पुढे गेले. त्याच्यानंतर या जे महाराजांचं मंदिर आहे त्याच्या शेजारी आहे म्युझियम.
आणि असं वाटतं असं
बोट होत्या पहिल्या, ते त्याच्यात अशा असायच्या मोठ्या, त्याच्यामध्ये जाऊन उतरायचे, ते तिथे यायचे किल्ल्यावर.
छोटीचे.
महाराज आणि मावळे त्यांचे. हे अशा काठ्या असायच्या.
नाही नाही, सैनिक त्यांचे.
हा, सैनिक त्यांचे. हे अशा काठ्या असायच्या त्याची.
सैनिक आर्मीमध्ये असतात आणि महाराजांसोबत मावळे असायचे.
हा, मावळा असायच्या आणि अशा काठ्या असायच्या. काठ्याने पण ते असे युद्ध खेळायचे.
मारायचे.
हा, आणि हे बघ, हे दुर्बीण आहे.
आणि तलवार,
इकडून आल्यावर दाखवतो ना तलवार.
आणि तलवारला maharaj वापर करायचे, म्हणजे कुणाला मारायला.
हा, हा तलवार आहे, हा दांडपट्टा आहे, हा दांडपट्टा म्हणतात त्याला. हे विटा आहे, वेगवेगळे नाव आहेत त्याची. हा, आणि इथं दुर्बीण आहे. ते बघ, maharaj दिसतोय याच्यातून.
लांबून दिसायला
लांबून कोण आलंय तर याच्यातून दिसतोय.
हे दुसरे सैनिक बघ.
हा, सैनिक बघायचे तिथं ते आहे ना, ते घड्याळसारखं दिसतंय ना, ते दाखवायचं, दिशा दाखवायला येते कुठल्या बाजूला जायचं. हे महाराजांनी वापरलेल्या गोष्टी आहेत ह्या.
कुलूप येते. आपलं कसं लॉक आहे बाहेर दरवाजाला, तसं हे लॉक असायचं.
महाराजांना
हो, महाराजांच्या हे गडाला कुलूप लावायला असं असायचं.
हा, त्यांचे कुलूप आहे. हे बघ की कुऱ्हाड आहे.
म्हणजे कोणी महाराजांच्या घरात चोरी नाही करत.
हा,
हो.
हे बघ की कुऱ्हाड आहे, त्यांना वापरायचे ते. हा भाला.
त्यांनी आपण असं फेकून मारतो तलवार.
हा.
हा, म्हणजे दिसतंय. तर जेव्हा Maharashtra होतं ना तेव्हा मी अशी झाडी घातली होती. साडीला.
माहिती.
हे बघ, आता पहिले गणपती बाप्पा. हे मातीने बनवलं. हा ना? आणि अशी बनवली. आणि हे बघ, हे तलवार नाहीये, तलवार नाहीये. पण ना ही जी येलोवाली तलवार आहे ना, ही छोट्या पोरांना असते. आणि ही मोठ्या पोरांना असते.
हिरोजी फर्जंद यांचे भाऊ शिदोजी फर्जंद आणि यशजी फर्जंद यांनी सांगितलं की ते संगमेश्वर मार्गे जाणार आहेत गणोजी raje शिर्क्यांना, आणि गणोजी raje शिर्क्यांनी मग नंतर पन्हाळगडला.
हाच तो दगड आहे जो पडला तर संपूर्ण हा जो killa आहे तर तो कोसळू शकत होता.
A few moments later.
So चला तर आता आमचा पूर्ण जो Sindhudurg killa आहे तर तो पाहून झालेला आहे आणि आता आम्ही निघत आहोत. पहिले हॉटेल पाहतो जेवण वगैरे करायला आणि मग तिथून पुढे रूमवरती वगैरे जाणार आणि मग त्याच्यानंतर रात्रीचं काय आमचं नियोजन आहे ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर चला आता मस्त या समुद्रामधून आपण जाऊया.
थांबा जरा जरा.
परतीचा प्रवास, सगळे बसायला लागले. ओ my God. So अशा प्रकारे आपण जो Sindhudurg killa आहे तर त्याची संपूर्ण माहिती पाहिलेली आहे आणि आमचा परतीचा प्रवास चालू झालेला आहे. तर खूप छान वाटलं किल्ल्यावरती जाऊन आणि हा असा एकमेव killa आहे जिथे महाराजांच्या हाताचे आणि पायाचे ठसे आहेत. त्याच्यामुळे इथेच काय मला वाटते प्रत्येक killa हा जो आपण Maharashtra त राहतोय, आपण भारतात जन्माला आलो आहे तर कशामुळे हा भारत आहे, कशामुळे Maharashtra आहे, तर तो महाराजांमुळेच आहे. तर मग त्याच्यामुळे आपण सगळे किल्ले हे पाहिलेच पाहिजे, लाईफ एकदाच आहे, तर हे सगळं आपण पाहिलंच पाहिजे. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.